पैसे तुम्ही कोणत्या ह्याच्यात घेतले?
चला, पैसे जमा.
आम्हाला पैसे आम्ही जमा करतो.
4 महिने झाले, 4 महिने झाले.
आम्ही पैसे जमा करतो, आम्हाला देऊन टाका ते.
नाही नाही, तुम्ही कर्मचारी, तुम्ही हळू बोला.
हो,
त्या आम्हाला दिलं का खाली
दम्माला तुम्ही बोला, लोकांना दाब देऊ नका तसं.
तुम्ही प्रत्येक वेळेस तीच करायला, तुम्ही अध्यक्ष होतात ना, तुम्ही काय म्हणत, मी अध्यक्ष होतो.
हा, होतो ना, हो होतो ना, हो.
हा, बरोबर आहे का? म्हणजे पैसे भरल्यानंतर काय करावं लागेल?
पैसे भरले का तुम्ही करून घेतले तुमच्यावर?
ती म्हणा मग करून घेतले?
हा, पैसे का भरून घेतले? ह्याच्या अगोदर 4 महिन्याचा विषय चालू आहे. आज तुम्ही लोकांना हळू बोला असं म्हणू नका.
हो
तुम्ही जनतेचे सेवक आहेत.
हो हो हो, सेवक आहेत म्हणूनच आम्ही चांगलं बोलायला तुम्हाला.
दम्मानं बोलायचं, जोरात बोलायचं नाही लोकांना.
हो,
हा,
बरोबर.
तुम्ही शांततेनं बोलायचं. आणि चारदा सांगितलंय, चारदा
हो हो हो, मी बी
नाही नाही नाही, एक मिनिट.
विनंती केली.
हो वेडे साहेब.
तुम्हाला 50 वेळा सांगितलंय फोन करून, पैसे त्यांना भरून घेतले
काय सांगितलंय? काय सांगितलंय? पैसे घेतले तर तुमचं तुम्ही विका ती काय परत त्यांच्या द्या.
हो, नाही नाही, हो दादा साहेब, तुम्ही पैसे भरले म्हणतात
हा,
हा,
ना, संचिका द्या. कोणत्या नियमानुसार भरले, विहीर कोणत्या नियमाला बुजवली, भूखंड अधिकृत जो होता तुम्ही अधिकृत कसा केला आणि त्याला रेग्युलाइज कसा आणि कोणत्या नियमाने केलं, संचिका द्या आम्हाला.
ठीक आहे, मॅडम आल्यानंतर बोलू आम्ही.
आम्ही 15-15, 20-20 दिवस झाले इथे येतोय, 20-20 दिवस झाले इथे येतोय.
मॅडम समोर 10-10 विषय झाला. आता तिथं अतिक्रमण काढायचं आता, त्याच्याशिवाय तो आम्ही जाणार नाही.
अहो, गोर गरिबांना तर तुम्ही 10 मिनिटामध्ये निष्कासित करता आणि इलिगल लोकांचे पैसे भरून घेता का तुम्ही? कोणत्या नियमाला भरून घेतले तुम्ही पैसे? ते पैसे दाखवा.
तुम्ही जनतेचे सेवक आहे. तुम्ही नगरपालिका विकायला तुम्हाला काय अधिकार नाही.
हे पैसे घेण्याची प्रक्रिया दाखवा ना मला. तुम्ही माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला हात जोडून विनंती आमची, आम्ही रागान बोलत नाही, नियमानुसार तुम्ही ती संचिका आम्हाला द्या.
नगरपालिका विकायचा अधिकार नाही तुम्हाला. आणि त्यातली त्यात तुम्ही विहीर बुजली, विहीर बुजली, विहीर रिकामी जागा दिली नाही, तुम्ही विहीर बुजली.
सार्वजनिक विहीर होती.
जे पारंपरिक स्तोत्र होतं पाण्याचं ते बुजवलंय, ते बुजवता येत नाही नियमानं.
अहो साहेब, वीर यांचा विषय नाही, वीर यांचा विषय नाही, जलसंधारण विभागाच्या अखत्यारीतला विषय आहे, यांचा विषय नाही वीर. हे फक्त पाण्याचा वापर करू शकतात, हे बुजवू कसू शकतात.
परवानगी दिली, चुकीची दिली ना.
हे जलसंधारण अधिनियम 2009 प्रमाणे यांना परवानगीचा प्रस्ताव
तुम्हाला त्या दिवशी मॅडमने आदेश दिले 5 तारखेला काढायचे,
आधी तसं नसतं हो साहेब, ते पैसे दिलेले कसं माझ्यावर कारवाई होईल ना.
मग तुमचं तुम्ही भरायचे ना. तुमचं तुम्ही घेतले का?
पैसे पैसे
मी माझ्या
आमच्या 50 लोकांचे पैसे भरून घ्या, द्या दुकानात तिथं सगळ्यांना.
अहो, इलिगल पैसे कसे घेतले? आमचे पण घ्या ना,
50 लोकांचे पैसे घ्या, द्या तिथं लोकांचे.
आमचे पण घ्या. अहो, लिलाव वगैरे काही प्रक्रिया नाही का नगरपालिकेला? अहो, कशा आधारे तुम्ही पैसे घेता साहेब?
यापूर्वी पण तसे दिलेले आहेत ना 11-11 महिन्यासाठी आम्हाला.
त्याची अहो, मी काय म्हणतो, कशा आधारे पैसे
त्याच्या
कशाचे आधार दिले?
घेता?
त्याचा नियमावली आहे.
अहो, त्याची
कशाची नियमावली?
तसं कसं देता येत नाही?
कोणत्या नियमाने दिले पहिले दाखवा,
या महाराष्ट्रात कुणाला तसं
तुम्हाला आम्ही
दाखवा ना.
देता येत नाही.
प्रक्रिया विचारतो.
जमीन भाडे
हो साहेब, तुम्ही पैसे घेतले म्हणून काय आमचं म्हणणं नाही, पण कशा आधारे घेतले ते तर विचारू शकतो ना.
सुशीलला बोलू, सुशीलला बोलू, सुशीलला बोलू.
अशी जागा कुणालाच देता येत नाही.
साहेब, त्याचा हिसाब
तुम्हाला
देता येत नाही.
करून घेतात ते देते वगैरे.
काय कुठल्याच संस्थेला देता येत नाही.
अहो, वीर विषय नाही यांचा, वीर यांचा विषय नाही, विषय जलसंधारण आणि मृदा विभागाकडला विषय आहे, यांनी आधार तो.
आणि जोपर्यंत तुम्ही ते काढणार नाही तोपर्यंत इथून आम्ही जाणार नाही. ते आत्ताच्या आत्ता काढलं पाहिजे. तुमची मुदत वेळ दिलेला संपलाय. 5 तारीख दिली होती, आज 7 तारीख आहे. आम्ही थांबलो, ती काढल्याशिवाय आम्ही इथून सगळे कुणीच जाणार नाही.
अहो, ही लोकशाही आहे, असं थोडी चालत.
आणि तुम्ही इथं सेवक म्हणून आलेला, तुम्हाला नगरपालिका विकायचे अधिकार शासनाने दिले नाहीत. कुणाचे पैसे भरून घे, दंडगे लोकांना जागा दे, विहीर बुजवून दे, हे कुठल्या नियमात बसतंय?
साहेब, ते वीर बुजवली, या गरीब लोकांनी काय केलं, निवारासाठी लपा मारायचा प्रयत्न केला, यांनी येऊन अडवलं त्यांना.
आम्हाला
हे इलिगल होते तर ते लिगल कसे झाले आणि कोणत्या पद्धतीने झाले?
आम्हाला तिथं
हो, आम्हाला केलं ना तिथं.
हा,
हा,
दंचिका द्या साहेब, आम्ही विनंती करतो तुम्हाला, तुम्ही काय करा, दंचिका द्या आम्हाला.
हे दंडशाही चालू आहे यांची, हुकुमशाही चालू आहे त्यांची, दंडशाही, सत्तेचा गैरवापर चालू आहे.
आता थोडी असल्या तुम्ही दंचिका द्या. इलिगली तुम्ही अलॉटमेंट करू शकत नाही कसालाही, तुम्हाला अशा अलॉटमेंटचा अधिकार नाही. मृदा आणि जलसंधारण विभागाचा विषय होता, विहीर त्यांच्या अखत्यारीत येते, विहीर त्यांचा विषय आहे. तुम्हाला पाण्याचा वापर करता येतो, ती विहीर बुजवता येत नाही साहेब. आणि सार्वजनिक स्रोत आहे. पर्जन्य कमी पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे दुष्काळ पर्जन्य प्रदेशामध्ये गणला जातो.
नगर परिषदनं बांधलेली विहीर आहे ती.
15 दिवसाला पाणी तुम्ही कोरडा करताय.
नगर परिषदनं बांधलेली ती विहीर आहे.
आता बुजलेलीच नाही ते, बरेच वर्षापूर्वी बुजलेली आहे.
कधी बुजले असेल तर उघडायची ती, आता कधी जरी बुजले असेल उघडायचे, आता काढायचे.
आता बुजलेली नाही ती.
अरे 2 वर्ष झाले साहेब, आम्ही बी अंबाजोगाई
नाही नाही नाही.
आज 2.5 वर्ष झाले.
कोरोना काळाच्या अगोदर झाली ती.
हे दुसरं
झाली तरी काढायची ती, कधी होऊ द्या, कधी जरी झाली तर ती उघडायची, कधी होऊ द्या, 4 वर्षानं होऊ द्या, ते उघडायचे आपल्याला वेळ, काढायची वेळ, ती काढायची वेळ.
एका महिलांनी आत्महत्या केली, महिलांना आत्महत्या केली.
तुम्हाला त्या दिवशी मॅडमने तारीख सांगितली 5 तारखेला काढा म्हणून,
अहो, साहेब, तसं नसतंय, त्याचे पैसे भरून घ्यावे लागतील आपल्याला, तेच म्हणलं ना.
ते तुमची जिम्मेदारी.
हो वेडे साहेब,
नाही तर आपण लाईन डबे टाकायचे, जर नाही काढलं तर त्या लाईन जसे येते ते सगळ्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करायचं. नाही आलं पैसे यांच्याकडे 3-3 वर्षाचे भरा चालतं, ते आत्ताच्या आत्ता फोर्स पाठवा ती काढा.
आज आहे ना कार्यालयामध्ये ती आंदोलन करू.
हा हा
यांनी म्हटले लिगल दिले म्हटले ते त्यांच्याकडनं पेपर घ्या, तुम्ही काय करा फाईल द्या साहेब, आम्ही उच्च न्यायालयाला सांगू इलिगल दिले का इलिगल दिले का.
हो, त्याच्या फाईल कुठे मागवा, फाईल त्यांची. फौजदारी दाखल करा जे जे कोणी त्याच्यात आहेत त्याचे.
हा 100%, 100% असं करताच येणार नाही तुम्हाला, विषयच नाही तो तुमचा.